नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचा आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आहे, टायटल बघून तुम्हाला वाटलंच असेल की घर बसल्या ब्लाऊज स्टिचिंग आता करा, म्हणजे स्वतःच्या पायावर स्वतः उभं राहा म्हणून असं टायटल टाकलं होतं. त्याच्यावरून तुम्हाला माहिती जी आहे ती सांगणार आहे, काय आहे ती, तर सर्व माहिती आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर काय आहे ती पण मी तुम्हाला व्यवस्थित अशी सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, ज्या मैत्रिणी नवीन जोडले गेलेले आहेत, आपल्या नवीन सबस्क्रायबर आहेत, माझे व्हिडिओ नवीन पाहत आहेत, त्यांना माहिती नाही आहे की मागील दोन तीन महिन्यापासून मी व्हिडिओ असा म्हणजे टाकला नव्हता की पेपर पॅटर्नविषयी. तर त्या महिलांसाठी आजचा व्हिडिओ आहे. तर ते म्हणजे त्यांचाही प्रश्न जे आहे ती ती सॉल्व्ह होईल त्यासाठी. आणि एक दोन ताईंनी कमेंटही केलेले आहे की त्यांचे जे काही प्रश्न आहेत तेही मी आज व्हिडिओमार्फत सॉल्व्ह करणार आहे. आणि तुम्हाला खाली स्क्रीन स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर दिसत असेल, त्याच्यावर काय ती प्रोसेस आहे ती तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि पेपर पॅटर्न तुम्हाला पाहिजेच असतील तर त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर पहिला प्रश्न जे आहे ती म्हणजे पेपर कटिंग येते का नाही असा प्रश्न आहे. तर पेपर कटिंग आपली इथून मागंही बऱ्याच मैत्रिणींनी घेतलेले आहेत, त्या स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवतही आहेत आणि कस्टमरचे ब्लाऊजही परफेक्ट त्या शिवून देत आहेत. तसे मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ माझे मागे जाऊन जर पाहिले तुम्ही तर तिथे दिसते ना शॉर्ट व्हिडिओवर, लॉंग व्हिडिओवर की स्क्रीनशॉट लावलेले आहेत मी. आणि म्हणजे दोन तीन महिने हे माझं काम पेपर पॅटर्नचं बंद होतं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काही केला नव्हता की पेपर पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहे, ज्यांना गरज आहे त्या पेपर पॅटर्नची त्यांच्यासाठी आपल्याकडे पेपर पॅटर्न आहेत, जेणेकरून तुम्ही स्वतः परफेक्ट ब्लाऊज शिवू शकतात आणि स्वतःच्या पायावर तुम्ही उभं राहू शकतात. त्यासाठी मी हे पेपर पॅटर्न अवेलेबल केलेले होते आणि आता चालू झालेलं आहे. ज्यांना कुणाला बुकिंग करायचे असेल त्यांनी त्यांनी बिनधास्त करू शकतात. जसं तुमचे paper Aadhaar card, PAN card जसं काही तुमचं पोस्टाने घरी येत असतं तसंच आपले पेपर पॅटर्न तुमच्यापर्यंत येत असतात. त्याच्यामुळे आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे. असाही प्रश्न असतो की तुमचं कॅश ऑन म्हणजे पार्सल आल्याच्यानंतर आपे आम्ही म्हणजे पेमेंट करतात म्हणून, पण आपल्याकडं तसं नाही आहे. अगोदर तुम्हाला पेमेंट करावं लागेल. आपला व्हॉट्सअप नंबर जे आहे त्याच्यावर तुम्हाला पेमेंटचा नंबर दिलेला जाईल, फोनपे नंबर, काय प्रोसेस आहे तेही तुम्हाला सविस्तर त्याच्यात माहिती दिलेली जाईल. तर सर्व काही जे आहे ती तुम्हाला अशा प्रकारे करायचं आहे. आणि पेपर कोणता आहे तर आपल्याकडं पेपर जो आहे तो तीन प्रकारचा आहे, कार्ड सीट, आर्ट पेपर आणि प्लॅस्टिकचा पेपर. तिन्ही पेपर तुम्हाला दाखवणार आहे की हे पहा, हा जो आहे तो पहिला हलका आहे, हा कार्ड सीट आहे, तर हा दीर्घकाळ टिकणारा नाही आहे आणि हा फाटणार आहे, पाणी पडलं तर खराब होणार आहे. जे काही आहे ते मी रिअल सांगत आहे, लपून काहीच नाही, माझी विक्री होण्यासाठीही नाही, पण मी जे जे आहे ते सांगते. याची प्राईस कमी आहे पण हा हलक्या क्वालिटीचा आहे. दुसरा पेपर जो आहे तो आर्ट पेपर आहे, पाहू शकतात. हा जो आहे तो आर्ट पेपर आहे आणि याचे मिडियम साईज म्हणजे मिडियम क्वालिटी आहे, हा खराब होणारा नाही आहे एवढा. आणि याच्यावर पाणी जरी पडलं तरी थोडंफार पुसून जाऊ शकतं, खराब होत नाही एवढा, असा खराब होणारा नाही. कात्री लागली तर कात्रीनं खराब होणार आहे. बाळाने, तुमच्याकडे छोटे बाळ असतील त्यांनी जर घेतला, फाडला, ओढला तर खा तुटणारा आहे. पण जास्त सेफ्टीमध्ये जर ठेवला तुम्ही तर हा पेपर जो आहे तो चांगला राहू शकतो. आणि हे पण मिडियम प्राईजमध्ये आहे. हा हा जो आहे तो कमी प्राईजमध्ये कार्ड सीट, हा जो आहे तो मिडियम प्राईजमध्ये आहे. आणि जास्त भारीचा म्हटलं तर हा प्लास्टिकचा आहे. हा जर घेतला तुम्ही तर याला तुमच्याकडे छोटे बाळ जरी असतील आणि त्यांनी फाडला तोडला तरी खराब होणार नाही. कात्रीनं जर कापला तर खराब होणार आहे. तुम्ही म्हणता कात्रीने कापला तर तुटला कसा, मग ती म्हणत आहे की मी हा कात्रीने जरी कापला तर तुटणार आहे फक्त, बाकीचं तुम्ही असा दुमडीला काही जरी केला तर हे खराब होणार नाही. पाण्यात भिजू जरी घातला तरी पण खराब होणार नाही हा पेपर. तर हा आपल्याकडं म्हणजे एका साईजनुसार जरी घेतला, आता तुम्ही स्वतः ब्लाऊज स्वतः शिवायला असताना तुम्हाला परफेक्ट फिटिंग त्याची जमत नसेल किंवा परफेक्ट तुम्हाला ब्लाऊज स्टिच करायला येत नसेल तर हा पॅटर्न जर घेतले, कुठलाही तुम्ही घ्या, साईज फक्त सगळ्यांची सेम आहे, फक्त प्राईज वेगळी आहे, फक्त क्वालिटी आणि प्राईज वेगळी वेगळी आहे. तर ह्या व्यवस्थित असा टिकणार आहे. आणि ही जर तुम्ही स्वतः शिवत असाल तर तुमची एकच साईज तुम्हाला घ्यायची असेल तर हा घेतला तर खूप छान आहे. याच्यामध्ये तुम्हाला पाठीचा भाग येणार आहे, पुढचा साईड पीस येणार आहे, क्रॉसपट्टी एक येणार आहे आणि कटोरी आणि हाफ बाही एक येणार आहे आणि लांब बाही. फक्त मी एक सेटची साईज सांगत आहे, म्हणजे साईजनुसार मी प्राईस ठेवलेले आहे साडेतीनशे रुपये. साडेतीनशे रुपयामध्ये तुमच्या घरपोच तुम तुमचं तुमच्या स्वतःसाठी ब्लाऊज शिवू शकता. तर ही प्राईज मी सांगितलेली आहे. तसंच आपण पॅकिंग जे आहे ते असा सेट तयार करून पॅकिंग करत असतात. हा पॅक केल्याच्या नंतर पूर्ण तुम्हाला ट्रान्सफर केला जात असतो. आणि आपल्याकडं कोणते कोणते पेपर आहेत तर आपल्याकडं प्रिन्स कट, कटोरी, फोर टक्स आणि स्टँड कॉलर आणि बोटनेक आणि वन टक्स असे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. जे कोणते तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर बिनधास्त करू शकतात. फक्त मी एक साईज कुठलाही पेपर घ्या तुम्ही, एक साईज जर सांगितली तर शक्यतो तुम्ही हा साईजनुसार जर घेतला तर तुम्हाला जास्त दिवस टिकू शकतो. तर याची प्राईज आहे साडेतीनशे रुपये एका साईजची. आणि बाकीची प्राईज साईज शर्ट जर घेतले म्हणजे पाच साईज जर घेतल्या तुम्ही तर त्याची प्राईज आहे वेगळी. आणि सहा सहा साईज घेतल्या तर तुम्हाला सर्व ही साईज जे आहेत तर तुम्हाला व्हॉट्सअप नंबरवर सेंड केल्याच्या नंतरच ती माहिती तुम्हाला पूर्ण प्राईज आणि साईज हे दोन्ही तुम्हाला तिथे मिळून जाईल. फक्त प्लॅस्टिकचा जो आहे त्याचा प्राईस जे आहे ती मला पुन्हा फोनवर सांगू शकता तुम्ही. आणि त्याची प्राईस जी आहे ती महाग आहे. तर ते झाले आपले पेपर पॅटर्नविषयी माहिती. तर खूप माझे कस्टमरचे तुम्हाला पुढे व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर दिसणारच आहे की मी कस्टमरचे एकदमच अगदी नऊ दहा मिनिटामध्ये कसा ब्लाऊज कट केला हे तुम्हाला पुढे दिसणंच. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, जेणेकरून मी कस्टमरचे कंटिन्यू काम जे आहे ती अशा प्रकारे करत असतं. मी पेपर पॅटर्न जे देत असते तुम्हाला तर तेच पेपर पॅटर्न ठेवून मी ब्लाऊज कट करीत असते, जेणेकरून माझा वेळही वाचतो आणि कामही फास्ट होतो आणि जास्त ब्लाऊज स्टिच करू शकते. त्यासाठी मी पेपर पॅटर्न वापरत असते आणि तुम्हीही वापरा असं माझं मत आहे, जेणेकरून तुम्ही तुमचं कामही फास्ट होऊ शकतो. एका ब्लाऊजचं माप टाकायला पेपर कट करायचा, नंतर ती पेपर क ब्लाऊजवर ठेवायचा, ह्याच्यात वेळ खूप जातो. त्याच्यामुळे तुम्ही पेपर पॅटर्न रेडीमेड घेतले. मीही तुमच्यासारखीच आहे, माझ्याकडून तुमचा काही फायदा होईल असं माझं मत आहे. तर मी त्या मताचे आहे. माझ्याकडून जितका काही प्रयत्न होईल तुमच्यासाठी मी तितका प्रयत्न करत असते. आणि माझं ध्येय तीच आहे की माझ्यासारख्या मी स्वतः जसं पायावर उभा राहिलेली आहे तसंच तुम्हीही राहू शक शकावत म्हणून माझी ही इच्छा आहे की म्हणजे प्रत्येकजण स्वतःच्या पायावर स्वतः उभं राहिलं पाहिजे, चार पैसे त्यांचे स्वतःचे आले पाहिजेत आणि बाहेर न जाता घराच्या बाहेर स्वतः घरात बसून तुम्ही स्वतःचं काम चालू करू शकतात, हेच माझा प्रयत्न आहे आणि इथून पुढंही राहणार आहे. तर फक्त तुमच्या आशीर्वादाचा मला गरज आहे की या कामात मी सक्सेस झाले पाहिजे. आजपर्यंत झालेली पण आहे आणि तुमच्या आशीर्वादानं मी आज आपले पंधरा सोळा हजार सबस्क्रायबर बी वाढलेले आहेत. इथून पुढे अशीच प्रगती हो अशी मी तुमच्याकडून आशीर्वाद मागते. तर मैत्रिणींनो, माझ्यासारखं तुम्हीही फास्टमध्ये परफेक्ट टेलर बना अशी माझी इच्छा आहे आणि मला ते बनवायचंच आहे तुम्हाला. तर प्रत्येकीनं स्वतःच्या पायावर स्वतः उभं राहिलं पाहिजे. आणि कमेंट आलेल्या होत्या दोन ताईंच्या की त्यांची कमेंटला रिप्लायही देण्यासाठी मी व्हिडिओ ह्या व्हिडिओतून सांगणार आहे की काय त्यांची I D G आहे ती गजानन तायडे म्हणून I D आहे. मी प्रत्येक वेळेस म्हणत असते की तुमच्या कमेंटच्या खाली नाव तुमचं लिहून सांगा मला की ताई मी ही बोलते किंवा इथून कुठून बोलते ही ही सांगा म्हणून सांगितलेलं आहे. तर त्यांची कमेंट आलेली आहे की काकेत चुना का पडतात. तर काकेत चुना जे आहेत ती का पडतात हे तुम्ही माझे पेपर कटिंग पाहिल्याच्या नंतर तुम्हाला तिथे सोल्युशन मिळणारच आहे की काकेत चुना का पडतात म्हणून. तर त्याचे कारण जे आहे ते मी सांगितलेले आहेत, तरीही तुमचं कारण जे आहे ती खूप छान प्रश्न आहे, तर त्या प्रश्नाचं उत्तरही मी देते. तर काकेत तुमची फिटिंग जी आहे ही साईड पीसला जी फिटिंग करतात ती व्यवस्थित जर झाली नाही तर तुमच्या काकेत चुना पडतात. कटोरीमधला साईड पीस जे आहे ती मोंड्याचा आकार जो आहे तो कमी जास्तही झाला तरी पण तुमच्या काकेत चुना पडतात. तर हे जे छोटे छोटे प्रश्न आहेत ते मी व्हिडिओमार्फत मी सॉल्व केलेलेच आहेत. तरीही तुमचा प्रश्न आला म्हणून खूप छान प्रश्न आहे तुमचा, तरीही म्हटलं की बऱ्याच आणखीन ताईंचा प्रश्न असेल त्याच्यामुळे मी तो प्रश्न जो आहे तो सॉल्व सॉल्व करावा म्हणून हा व्हिडिओ मार्फत सांगत आहे. इथे पहा काकेत चुना का पडतात, इथेच चुना पडत असतील तुमच्या, तर इथे तुमची पर परफेक्ट जर फिटिंग झाली नाही तर तुमच्या काकेत चुना पडतात. तर इथे तुमचा टेप ठेवून घ्यायचा आहे. पूर्ण मोंड्याची जी साईट आहे तर तेरा चौदा बारा अशी साईज येत असते प्रत्येकीच्या मापानुसार.
तर त्या मापानुसार तुम्हाला ही पूर्ण साईज किती आहे ती घ्यायची आहे एकदम परफेक्ट काकापर्यंत, आणि तिथून पुढे तुम्हाला त्याचा हाफ करायचा आहे आणि हाफ करून तुमची फिटिंग करून घ्यायची आहे, मग तुमच्या काकेतल्या चुना पडणार नाही. तर ही झाली एका ताईंची कमेंट. दुसऱ्या ताईंची आहे दुर्गा झडे म्हणून ताई आहेत त्या, नाव त्यांचं, आणि त्यांनी प्रश्न केला आहे की चौकोनी कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवा. तर चौकोनी कटोरी ब्लाऊज नसते ताई, मेन म्हणजे तुम्हाला विचारायचं असेल तर पुढचा जो गळा आहे तो चौकोनी काढायचा म्हणजे विचारणार असाल तर पुढचा गळ्यासाठी तुम्हाला चौकोनी, पानगळा आणि षटकोनी गळा ही वेगळे वेगळे गळे काढायचे असतील तर तुम्हाला प्रिन्स कट, फोर टक्स आणि वन टक्स हे जी ब्लाऊज आहे ती पुढच्या साईडला तुम्हाला कट करावं लागते आणि त्यावेळेसच तुमचा गळा पुढचा चौकोनी, पंचकोनी आणि पान आकार हे असे गळे येत असतात. कटोरी ब्लाऊजला तुमचा पुढचा गळा जो आहे तो गोलच आकार येणार आहे, चौकोनी वगैरे हे दुसरे कुठलेच आकार येणार नाही. तर हे दोन कमेंट आलेले होत्या ताईंच्या, तर त्याही कमेंट मी या आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, जेणेकरून दुसऱ्या ज्या कोणत्या ताईंचा प्रश्न असेल आणखीन तेच विचारत्यान म्हणून व्हिडिओतून सांगितलेलं आहे. तर चला मैत्रिणींनो, पुढे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, जेणेकरून मी हा सेट जे आहे याच्यातला मी चौतीस साईजचा कट पेपर कट काढू म्हणजे पेपर कटिंग काढून मी ब्लाऊज कटिंग कसा केलेला आहे. तर हे दोन ब्लाऊज आहेत पाहू शकतात, हे दोन आहेत अस्तरचे आणि साडीचे पीस आहेत आणि त्याचे मी हे जे अस्तर आहेत हे पाहू शकतात, एकदमच दोन अस्तर कट केलेले आहेत, ब्लॅक कलरचेच आहेत. तर कसे केले आहेत ते मी तुम्हाला पुढे दिसणार आहे, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. तुम्हाला आणखी नवनवीन काही शिकायची इच्छा असेल तर ते कमेंटद्वारे सांगू शकतात. आणि माझ्याकडे म्हणजे कमर बेल्ट कसा ब बनवला, तसंच स्टिपिन बॅग वगैरे काहीही असं शिकायचं असेल तर ते नक्की तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. ड्रेसची कटिंग किंवा टिचिंग हेही मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, पण त्याला रिस्पॉन्स जास्त काही आलेला नाही. तुम्हाला फॅन्सी ड्रेस शिवायचे असतील तर इथून पुढे मी तेही व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्हाला आवडत असतील तर ब्लाऊजचे वेगळे वेगळेही, शक्यतो कटोरी ब्लाऊजचेच आपले व्हिडिओ जास्त असतात, कारण जास्त कटोरी ब्लाऊज आणि प्रिन्स कटच महिला घालत असतात त्यासाठी. तर चला मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय. तर हे पाहू शकतात, हे जे आहेत ती दोन ब्लाऊज पीस आहेत वरचे साडीचे, ब्लॅक कलरचेच आहेत, पाहू शकतात हे अशा प्रकारे. आणि नंतर खाली जे आहे ते मी पॅटर्न घेतलेला आहे, चौतीस साईजचा पॅटर्न आहे, पाहू शकतात. ही जी दोन आहेत ती ब्लॅक कलरचे ब्लाऊज साडीचे ब्लाऊज पीस आहेत, हे वरचे आहेत आणि हे जे आहे ते अस्तर आहे. तर अस्तर मी अशा प्रकारे फोल्ड करून डबल घेतलेला आहे, पाहू शकतात. एकदमच आपल्याला दोन ब्लाऊज कटिंग करायचे आहेत आणि हा जो आहे तो मापाचा कस्टमरचा ब्लाऊज आहे. तर इथे काय करायचं आहे पाहू शकतात, अगोदर आपल्याला चेक करायचे आहे उंची, म्हणजे आपल्याला पेपर पॅटर्न जे आहे ते किती उंचीचं आहे हे पाहण्यासाठी. तर इथे पाहू शकतात हा जो पेपर पॅटर्न म्हणजे या ब्लाऊजची आहे तेरा उंची तयार, तर हा पॅटर्न जो आहे तो आहे आपला चौदा उंचीचा, म्हणजे हा या ब्लाऊजला परफेक्ट आहे. आपण तेरा तयार घेतली की एक इंच आपल्याला एक्स्ट्रा शिलाईसाठी लागत असतं, वरी अर्धा इंच खालती अर्धा इंच, तसं आपल्याला चौदा इंच लागत असतं. तर त्यासाठी मी इथे अशा प्रकारे ही परफेक्ट चौतीस साईजला आहे, या ब्लाऊजसाठी हा परफेक्ट आहे. तुमचं जर जास्त साडे तेरा उंची असेल तर तुम्हाला खालच्या साईडने वरती असा सरकवून घ्यायचा आहे पॅटर्न आणि इथे पूर्ण माप टाकून घ्यायचं आहे, जितकं पाहिजे तुम्हाला तितकं असं माप टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी आहे तसाच पूर्ण हे माप जे आहे ते आखून घेणार आहे. आणि नंतर काय करणार आहे, गळ्याची उंची. आता ही जी गळ्याची उंची आहे त्यांची चेक करायची आहे बॅक साईडची. तर हे पहा, पाठीचा गळा जो आहे तो चेक करायचा आहे आणि इथे ठेवून हा जो ब्लाऊज आहे हे पहा तयार कुठे आहे तिथे मार्किंग करायचं आहे आणि एक इंच अर्धा इंच आपल्याला गळ्याच्या पट्टीसाठी आणि खालच्यासाठी पावणे एक इंच लागत असतो कपडा, तर इथे आपल्याला पावणे एक वर मार्किंग करायचं आहे. आणि हे पहा तयार कुठे आहे आपलं, तयार इथे आहे, पावणे एकची मार्किंग आपली इथं आहे. अशा प्रकारे ठेवायचं आहे. आणि नंतर हा तुमचा पॅटर्न जो आहे तो असा ठेवून तुम्हाला गोल आकार काढायचा असला तर या पॅटर्नवरून गोल आकार काढायचा आहे. आता इथे आपल्याला डीपमध्ये काढायचा आहे, तर डीपमध्ये काढण्यासाठी मी काय केलेलं आहे, इथं फक्त वरच्या साईड आखून घेतलेला आहे, खालच्या साईडने मी अडीच पावणे तीनचा डीपमध्ये गळा काढणार आहे. इथे मार्किंग केलेलं आहे. अशा प्रकारे हा पूर्ण मी लाइनिंग करून घेणार आहे, असा बॉक्स तयार करून घेणार आहे. आणि अशा प्रकारे हा हे पहा अशा डीप गळा आखून घेतलेला आहे. वरच्या साईडने आपल्याला पावणे वरच्या साईडने सव्वा दोनचा गळा आहे, इथली गळ्याची रुंदी जी आहे ती. नंतर साईड पीस जे आहे तोही आपल्याला आहे तसाच आखून घ्यायचा आहे. साईडमध्ये साईड पीसमध्ये आपल्याला काहीच चेंज करायचं नाही, आहे तसा आपल्याला आखून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित असा तुम्हाला जर उंची वाढवायची असेल तर जसं मी बॅक साईडला कशी उंची वाढ खाली सोडून तुम्हाला साडे तेरा असेल तर साडे चौदाची उंची घ्यायची आहे. तसंच इकडच्या साईडने जसं वाढवलं तसंच तुम्हाला खालच्या साईडने साईड पीसही वाढवायचा आहे. नंतर तुम्हाला घ्यायचे आहे कटोरी. कटोरी ही तुम्ही व्यवस्थित अशी ठेवायची आहे. व्यवस्थित ठेवल्याच्या नंतर चेक करून पाहायचं आहे की तुमची म्हणजे साईड पीस किती वाढवलेला आहे. तसंच कटोरी ही तुम्हाला वाढून घ्यायची आहे उंची असेल तर, नाहीतर तुम्हाला आहेच तेराची उंची आहे तर तेरा तयार आहे तर हा पॅटर्न जो आहे तो परफेक्ट आहे तेरा उंचीसाठी. अशा प्रकारे मी क्रॉसमध्ये कटोरी जी आहे ती ठेवून घेतलेली आहे. ही जी भाग आहे तो सरळ ठेवायचा आहे आणि इकडे सरळ असा आखून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला साईड क्रॉसपट्टी जी आहे तीही आपल्याला अशा प्रकारे इथे ठेवून घ्यायची आहे किंवा इकडच्या साईडनेही ठेवून घेऊ शकतात कुठूनही. आणि व्यवस्थित अशी आखून घ्यायची आहे. आता इथे मी ॲडजस्ट करण्यासाठी इथे क्रॉसपट्टी जी आहे ते इकडे आपल्याला कमी पडत असती, म्हणजे एक्स्ट्राच राहती. मग मी असं सरकवून घेऊन इथे अर्धा एक इंच मी कमी करणार आहे, कारण इकडे आपल्याला बाहीची कटिंग परफेक्ट येण्यासाठी. आता इथे मी बाही ठेवून घेणार आहे, पाहू शकतात इथे मी बाही ठेवून घेणार आहे. तर बाहीसाठी काय केलेलं आहे, आपल्याला बाही किती इंचाची आहे ती चेक करायची आहे या ब्लाऊजवरून. तर हे पहा, ही ब्लाऊजची बाही जी आहे ती आहे आपल्याला सव्वा तीनची. सव्वा तीन आहे तर आपल्याला एक इंच एक्स्ट्रा लागते. सव्वा तीन आहे तर सव्वा चारची आपल्याला अशी बाही जी आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. मग आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे अंतर किती राहतं हे चेक करायचं आहे. तर इथे अंतर राहिलेलं आहे आपलं दीडचं अंतर. तसंच आपल्याला खालच्या साईडने दीडचं अंतर सोडून द्यायचं आहे. पाहू शकतात ही जी क्रॉसपट्टी आहे ती नंतर काढूत आपण, जेणेकरून आपल्याला बाहीची परफेक्ट कटिंग झाली पाहिजे त्यासाठी. तर हे पहा, पुढच्या साईडने आपण दीड इंच अंतर आपल्याला सोडून द्यायचं आहे. इथून चेक करायचं आहे, पाहू शकता दीड इंच अंतर, इकडच्या साईडने दीड इंच अंतर सोडून द्यायचं आहे. आणि ही जी भाग आहे ती व्यवस्थित असा आखून घ्यायचा आहे. मोंड्याचा जो भाग आहे तो व्यवस्थित असा आखून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण शॉर्ट बाही केलेली आहे. आता चेक करायचे आहे आपल्याला किती झाली ते. तर एकदम परफेक्ट आपली सव्वा चारची मार्किंग झालेली आहे, म्हणजे ही आपली बाही परफेक्ट झालेली आहे. आता इथे क्रॉसपट्टीमध्ये पाहू शकतात बाहीची कटिंग इथं आलेली आहे. क्रॉसपट्टी जी आहे ते आपण दुसऱ्या कपड्यावर काढून घेऊ, कारण आपल्याला इथे कपडा जो आहे तो एक्स्ट्रा जास्त नाही आहे, इथपर्यंतच कपडा आहे त्याच्यामुळे. आता हे आहे तसं मी पूर्ण कटिंग करून घेणार आहे. तर अगोदर आपण हे जे भाग आहेत ती दोन भाग करून घेऊ. हे पहा, अशा प्रकारे मी हे दोन भाग तयार करून घेतलेले आहेत. आता हे पूर्ण आखून घेतलेले जे आहे ती कटिंग करून घेते.
तर हे मी नंतर आता कट करून घेणार आहे, पाहू शकता. कारण आता व्हिडिओ जो आहे तो पुढे तुम्हाला म्हणजे माहिती भेटण्यासाठी आणि तुम्हाला जर माझे पेपर पॅटर्न पाहिजे असेल तर खाली नक्की कॉन्टॅक्ट करू शकतात, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावर. तर हे मी टीच करताना कटिंग करून घेणार आहे, जेणेकरून ह्याची जी पार्ट आहे ती कुठे जाऊ नये त्यासाठी. तर हे मी दोन पॅटर्न जे आहेत पॅटर्न ठेवून ही ब्लाऊज कटिंग केलेले आहे, ते एकदमच दोन जे आहेत ती केलेले आहेत. तर तुम्हाला माझे कटिंग करण्याची पद्धत आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जे काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. आणि तुम्हाला पार्सल पॅकिंग असंच पेपर पॅटर्न मागवायचे असतील तर नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. चला तर मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.